कोण रे? कोण हाय कोण? ए, ए, हाय, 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 मारी. अरे ए ए लेका, अरे काय करता काय रे? अरे अरे तुम्ही आलात कुठं? अरे शिवाजी महाराजांच्या या पवित्र भूमीत आलाय रे. अरे काय करताय काय? अरे अरे ही काय सहलीची जागा आहे नाचायला? अरे तुमच्या आई बापानं काय शिकवलं नाही का रे? अरे ते जिजाऊ माता बघा, त्यांनी आपल्या महाराजांवरती काय संस्कार केलं हा, आणि तुम्ही नाचता इथं येऊन. अरे नाचायचं तर घरी नाचा ना, अरे इथं यायचं कशाला? अरे इथं यायचं हा इतिहास समजून घ्यायला, अरे आपल्या पोराबाळांना लेकांना समजवायला. अरे या मातीचा स्पर्श व्हायला पाहिजे रे, अरे स्पर्श व्हायला पाहिजे. अरे काय सांगू तुम्हाला. अरे तू कोण रे? अरे ये ये लेका, अरे काय करतोस रे? अरे या आमच्या सुंदर स्वर्गाला कशाला खराब करताय र? अरे तुला प्रेम झालंय ते प्रेम तुझ्या आई बापांना दाखव. अरे ह्या भिंतीवरती कशाला रंगरंगोटी करताय? अरे लेका, अरे हा एक दगड, अरे हा एक दगड वरती आणायला जीव जातो. अरे आमच्या सारख्या सैनिकांनी खूप काम केलं, तुम्हाला काय सांगू हा? अरे काय करावं काय? अरे आमचा हा स्वर्ग, अरे आम्ही रक्ताचं पाणी करून याला जगवलं. अव महाराज, अव काय करू हो? अहो मला इथं तुम्ही ठेवून गेलात याचं रक्षण करायला. आणि ही कार्टी बघा, अरे ह्यांना काय समजावं? अरे आमची लेक, आमची पोरं बाळ घरी आमची वाट बघतायत, आणि आम्ही आम्ही इथं आम्ही इथं काय करतोय? या आमच्या देवाचं मंदिर त्याचं रक्षण करतोय. महाराज पावन झालोय मी, पावन. अव ज्या रयतेच्या रक्षणासाठी, स्वराज्यासाठी तुम्ही रक्ताचं पाणी केलं, स्वराज्याची तपश्चर्या केली, प्रतिज्ञा घेतली, माता जिजाऊन आपला हा लेख अख्ख्या महाराष्ट्रासाठी अर्पण केला. आणि आम्ही काय करतोय? हा, आमची पोरं काय करतायत? अरे आजच्या काळात हे काय चाललंय काय? अरे मायबाप, अरे माझ्या मराठी माणसानो, अरे आपल्या या स्वराज्याचं रक्षण आपणच करायला नवं का? अरे याच्यासाठी इतिहास वाचा र. अरे शाळेमध्ये चार पुस्तकांवरती महाराज येऊन पोचले. अरे एवढं छोटा होता का रा आपला महाराज? अरे याच्यासाठी जगातून माणसं येतात या महाराजांना समजून घ्यायला, आणि तुम्ही काय करताव?
मायबाप, माझी एकच आहे मागणी, अहो या या इतिहासाचा एक जाणकार बना. अरे आपला हा इतिहास लोकांसमोर ठेवा. अरे या छाती ठोक म्हणून सांगा, मी या महाराष्ट्रातला आहे, हा मराठी आहे, कट्टर आहे, शिवाजी महाराजांचा मावळा आहे. आणि मग बघा कोणाची हिंमत होते. अरे परकीयांना सळो की पळ करून सोडणारा आपला महाराज. अरे हिरवा झाला असता पुरा महाराष्ट्र, तोच भगवा करायचं काम कोणी केलं? आपल्या शिवबाने केलं. आणि त्याचा मावळा आहे मी. अरे लेका, अरे अशी रंगोरंगोटी करून काय नाही रे होत. अरे याच्यासाठी स्वराज्यावर प्रेम करायला शिका, मग बघा काय आपली वाहवा होत. माझ्या मायबाप, ओ या किल्ल्यावर या. अहो ही अशी घाण करू नका हो. अहो मस्तपैकी या, या मातीचा सुगंध घ्या आणि त्या महाराजांना आठवा रे. अरे काय आमचे महाराज होते, काय आमची ती दुनिया होती, काय आमचा तो स्वर्ग होता, किती सुंदर होते आमचे महाराज. महाराज, तुम्ही पृथ्वीवर पुन्हा जन्म घेण्याची इच्छा मी तरी नाही ठेवत. मी हाय की इथं खमका. या नराधमांना, या नराधमांना शोधून यांचा नायनाट करायला मी हाय की इथं खडा. महाराज, माझे शब्द ऐका. हा, मी हा इथंच आहे. चला. ए तिकडे कोण आहे रे? मग तुझ्यात. अरे हे लेका, अरे काय करतो का हे? हे.